जुम्मन भाई सलाम.
वालेकुम सलाम. चल रहा है ना ठीक से?
हाँ हाँ, आपल्या कृपेनं समजा ठीक चल रहा है.
हाँ.
चव्हाण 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 कुलकर्णी कुलकर्णी कुलकर्णीच्या नावे.
हम्म, है क्या चौधरी साहब घरात?
अरे या या जुम्मन शेख, नमस्कार नमस्कार. शंभर वर्ष आयुष्य आहे बघा तुम्हाला.
क्यों?
अहो आता तुमचीच आठवण काढली होती.
हाँ हाँ, वो जाने दे.
हा हा आहेत तर त्यांनी तुमचीच आठवण काढली होती.
चौधरी साहेब आहेत का घरात? हाँ बोला. अच्छा,
म्हणले अजून कसे जुम्मन शेख आले नाहीत. <laughs> बसा बोलवतो,
हाँ बोला.
बसा. मालक, अहो मालक, मालक
अरे जुम्मन शेख, बसा बसा सावकाश.
चौधरी
बापू, ते हिशोबाचं कुठेवर आलंय?
अजी होत आलंय, थोडस राहिलंय, तीन चार कलम आहेत.
बर, नाही ते राहू देत.
हा
तुम्ही असं करा, आधी मामलेदार साहेबाकडे जा.
बर,
हा, आणि त्या आपल्या जमिनीच्या नकाशाचं कुठेवर आलंय बघा.
हो तो नकाशा राहिलाय त्यांच्याकडे अजून, घेऊन येतो घेऊन येतो.
हा हा, लवकर निघा.
हो चल.
अहो चहा टाका, जुम्मन शेख आलाय.
चौधरी दोस्त, चौधरी दोस्त.
हो. हा बोल, काय म्हणतोस?
काय, मैं तो ठीक हूं.
मावशीची तब्येत कशी आहे?
नाही, मावशी तीन दिवस झाले खटिया पकडून, पण आता आज तब्येत तिची बरी नाही म्हटल्यावर समजा काम तुझ्या भाभीलाच करावं लागते.
जुम्मन, आता मावशीची जेव्हा सेवा करशील तेव्हाच तुम्हाला मेवा भेटेल ना.
मेवा? काय का मेवा?
आता मावशीची एवढी गडगंज संपत्ती पुढं मागं तुझीच होणार आहे ना?
अरे कसली संपत्ती बाबा, हा?
मग
अरे उलटा आहे, मावशीच्या तब्येत आता खराब आहे, तिची सेवा करायचं भाग आम्हा मिया बीबीला लाभले, हे काय कमी आहे? हा? अरे हा, तुला बैल विकायचा होता ना? हा, मी सांगितले एकाला.
हा ठीक आहे, दे त्याला माझ्याकडे पाठवून. हा आणि हे बघ, ते पैशा बिशाचं तूच ठरवून टाक.
चलो चलताय.
अरे पण चहा.
अरे चार रहने दे यार. ते अरे ते मिस्त्रीवाल्याकडे जायचंय, नाही तर पंचायत होयगा.
अरे बैस, गाई कशा पायी करतोयस? चहा घेऊ, दोघं बी एकदम निघू. माझ्या फटफटीवरनं मी तुला सोडतो. हा अहो चहा पाठवा लवकर.
हा चलो चलताय. हा
सध्या अरे याले म्हणतात दोस्ती. हा? तो जुम्मन कोण, तो चौधरी कोण, पण दोघं बी सख्या भावानी वागतात की नाही?
जुम्मन भाऊ, ए जुम्मन भाऊ,
कौन है रे?
मी एक्केवाला आहे मावशी.
क्या है?
जुम्मन भाऊ कुठे?
बाहेर गेलाय.
कवा येणार?
काय सांगता येत नाही बाबा.
एक्केवाला येऊन गेला म्हणून सांगा त्याला.
हा.
काय आहे ते चौधरींचा बैल विकत घ्यायचा आहे ना, म्हणून आलो होतो.
हा. हा.
नक्की सांगा.
हा.
अ, येतो मी.
हा.
मावशी, किती वेळा सांगून तुम्हाला काय बी उपयोग नाही बघा.
क्या हुआ? क्या हुआ?
अहो, मी एवढी धट्टी कट्टी असताना तुम्ही अंगण झाडाचं वय? द्या बरं तो झाडू इकडं.
अरे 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 ए देख देख.
अरे द्या.
अरे मावशी, हजार बार तुला सांगितलं की आराम कर. ए चल
अरे देख,
हा, झाडती मी मैं
अंगण झाड, चल
अरे देख,
झाडती.
चल चल, आज चल आज चल, हळू आराम कर आराम कर.
अरे नहीं, ए सुन, अरे सुन बेटा, अरे नहीं ऐसा नहीं, ए देख जुम्मन,
अगं तुझी आता उमर झाली आहे मावशी. हा, तुला काम करताना बघितलं तर लोक आम्हाला बोल लावतील ना. हा?
ऐसा नहीं बेटा, ए देख, काम करे बगैर आम्हा लोकांना चांगलं नाही वाटत, अच्छा नहीं लगता रे.
हो सही आहे मावशी, पण आता तुला होत नाही.
हाँ ये सच है.
फिर
देख, अर्ध अंगण झाडून झालं, दम लागला बघ.
आराम कर आराम कर.
जुम्मन बेटा, आता माझे काही जास्त दिवस नाही राहिले बघ.
हा क्या मावशी?
माझी सगळी जमीन तुझ्या नावावर करून टाक आता बेटा.
हा
हा, म्हणजे मी तुम्हा दोघांच्या कर्जातून मोकळी होऊन जाईन.
कर्जा? कैसा कर्जा मावशी?
अरे कर्जा नहीं तो क्या बेटा, तुम दोनों मियाँ बीबी मेरी कितनी फिक्र करते, कितनी फिक्र करते, कितनी तकलीफ लेते मेरे लिए.
ते तर आमचं काम आहे मावशी.
सदू, अरे हाच ना तो. हा हा हा. बघा एकेवाले जनावर कसं आहे ते. हा हा, अगदी धंदाकट, काही नाही तसं, काही घाबरू नका आणि काही नका.
हम्म. घ्या काय बघा.
हा हा, नक्की.
अ, बापू, हा घेतला आपण, नक्की घेतला. हा
सदू, हे येतील बरं बैल घ्यायला, मी येतोच आहे बरोबर. हा.
बरं, ते पैशाचं मी चौधरी साहेबांशी बोलतो.
अरे चालेल, मालकांशी बोला, पण देणार आहात ना?
हा,
या. ते बघा मालक आहेत.
राम राम.
मालक.
हा काय बापू, दाखवला का बैल?
हा हो, दाखवला की विचार.
वय दाखवला की बैल एकदम मजबूत आहे बघा, पण अ, एक अडचण आहे बघा चौधरी साहेब.
हा, अडचण आहे
वय आत्ता तेवढं पैसे नाहीत बघा माझ्याकडं.
मग?
एक महिन्यात दिलं तर चालतील ना हो?
एक महिन्यानंतर म्हणजे
बापू, मला एक सांगा, तुम्हाला बैल पसंत आहे ना?
वय एकदम पसंत आहे बघा, पण तेवढं पैशाचं जरा बघा. काय आहे, माझी अडचण मी जुम्मन भाऊला बी सांगितली आहे.
हा ठीक आहे, पण पैसे एक महिन्याच्या आत मिळायला पाहिजेत.
वय वय
हो, नाहीतर मला हेलपाटे मारायला लागायचे हो तुमच्या घरी.
हा बापू, त्यांना बैल देऊन टाका.
हा? बर, देतो.
हा
ठीक आहे चौधरी साहेब, येतो.
हा
लय उपकार झालं बघा. राम राम.
हा, राम राम.
चला आजच घेऊन जातो मी बैल मग.
हो, लगेच घेऊन जा अगदी.
बापू मग मी आता घेऊनच जातो बैल, आता सौदा ठरलेला आहे.
अहो घेऊन जा, पण ते सांगितलेलं लक्षात ठेवा.
होय होय,
माझ्या हेलपाट्यांचं तेवढं.
अहो तसं नाही होणार.
तसं नाही, आता मालकांची मर्जी आहे.
हा, चला हे बाबा घे जोडून. हो.
जुम्मन शेख मित्र आहेत म्हणून सगळं ठीक आहे. सदू दे त्यांना बैल बाबा. हा.
मौसी की तब्येत आजकाल ठीक नाही रहती.
हाँ क्या करू मैं, हजार बार सांगितलं डॉक्टरकडे जात बी नाही.
ओ माँ,
तिचं जर काही बरं वाईट झालं तर तिची जमीन आपल्या नावावर करून घ्या.
क्या?
नहीं तो क्या.
नहीं नहीं, लेकिन
देखो अब जिद मत करो, मेरी कसम.
ओ माँ,
धीरे धीरे मौसी, मौसी आराम कर, आराम कर, आराम कर. हाँ मौसी, हाँ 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 धीरे दबा तो.
जरा धीरे धीरे दबा बेटा, जरा धीरे.
हाँ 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 आराम कर, आराम कर मौसी.
आ, आ, हा, धीरे.
ये लो
क्या है
जमिनीचे कागद.
तुला काय हाच टाइम भेटला?
आता तुम्ही नव्हतं का सांगितलं आणायला?
अरे उसको काय को बेचारे को गुस्सा करता.
हा ना,
अरे मावशी तुझी तबीयत बरोबर नाही हा? आणि ही कागज घेऊन येते.
अरे मी सांगितलं होतं तिला, ला आणलेत ना कागज, ला कुठं अंगठा मारू सांग,
हा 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 हा
बताव ना जी, बताओ बताओ.
ला. आ,
ते शाईचं कुठं दिसतंय का बघ.
आ,
मावशी धीरे धीरे, हाँ मौसी आराम से आराम से. हाँ अभी लाती है. हाँ आराम आराम कर.
ला
हाँ
आ, ला कागज ला.
हाँ हाँ
आ, आ,
ये ले मौसी, हाँ ये ले, ये ले हाथ दे. वो नहीं हाथ मौसी, ये हाथ.
आ, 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 हा, आ, हा, हा,
हाँ हाँ ये आ बस अभी हो गया मौसी, हो गया. हाँ, इधर इधर मौसी इधर.
हा, ले. हा.
हे घ्या भांडी घासून ठेवा.
ओ मा,
हो मा करायला काय आलं? ती भांडी ठेवली तशीच, अजून ती पण घासून नाही झाली.
बिचारी मावशी, एवढ्या मोठ्या जमिनीची मालकीन, पर नशीबच खोटं म्हणायचं की ग.
नशिबाला दोष देऊन काय उपयोग? जमीन जुम्मनच्या नावानं केली तव्वाच मावशीच्या नशिबाचा गडा फुटला.
अगं पर मावशीकडे बघून लई वाईट वाटतंय अगं. अगं तू सांग की ग जुम्मनला काहीतरी.
मी मी कशा बाई? मावशी राहील बाजूला आणि माझ्याच मांग कटकट.
अगं तू चौधरी, तू पाटील, समधी जुम्मनचीच माणसं की ग.
हा मग
जाऊ दे चल, मला होतं उशीर, चल आपण जाऊया बिगी बिगी.
चल बाया, चल चल चल.
देखो जी, ती मावशी ज्याला त्याला काही ना काहीतरी सांगत सुटली.
हम्म. क्या
विचारा की त्यांनाच, विचारा विचारा.
काय काय सांगते?
जुम्मन, ओ बेटा जुम्मन,
आली कटकट सुरू.
अरे तिला काय खायला दिलं का नाही?
दिलं की सकाळच्याला.
जुम्मन बेटा, ओ जुम्मन, कुछ खाने को दे रे, बहुत भूख लगी,
देख देख जरा देख.
हा देखती देखती देखती, सारखी कटकट सुरूच. काय हो,
बहुत भूख लगी, कुछ खाने को दे.
आता सकाळच्याला दिलं होतं ते ठेवलं तसंच आणि पुन्हा मागताय खायला.
ये बासी रोटी नाही ग चावत मला, थोडं कालवण दे ग याच्या संग.
गपा, कालवण पाहिजे म्हणे कालवण.
खुदा कसम बहुत भूख लगी है, बहुत भूख लगी है, थोडं कालवण दे.
हा देते.
जुम्मन, ओ बेटा जुम्मन.
हो बसा, हाक नका मारू परत, नाही तर तुमचं गठोडं करून बाहेर फेकीन. कालवण पाहिजे म्हणा कालवण. हा आई जेवा.
सुन बेटा जुम्मन, मैं क्या बोलती,
हम्म. अब क्या है?
तुमच्या दोघांच्या संसारात या बुढीचं जमल असं वाटत नाही, तेव्हा मी आपली वेगळी राहते. तू मला आपलं दरमहा खर्चायला थोडे रुपये दे. आ?
रुपये. <laughs> मावशी रुपये काय झाडाला लागतात होय? <laughs>
दात हिचकून हसायला काय झालं रे? मौसी को हसता?
रुपये दे मध्ये.
देख बेटा, तेरी ये करणी मी पंचांच्या समोर मांडीन.
मांड कुशाल मांड पंचायती समोर, तेवढंच राहिले आता. आणि पंचायतीत या जुम्मनच्या विरोधात जायची कोणाची बी ताकद नाही. मांड पंचायती समोर खुशाल.
अलगू है क्या घर में?
मावशी आहेत आहेत. केवढी तब्येत खराब झाली हो तुमची. हा तुम्ही बसा.
नसीब बाबा अपना, नसीब अपना अपना बेटा.
अरे अरे अरे, काय हाल झालेत बिचारीचे.
अय अल्लाह.
बापू, तुम्ही आता जेवायला जा.
जी अहो हो.
हा या.
हलगू. हा हा बेटा.
बैस मावशी बैस. हा बोल, काय म्हणतेस मावशी?
आ, हा, देख बेटा, आमच्या घरातलं समज तुला समजलंच असन.
हा हा
आता माझ्याच्यानं सोसवत नाही, नाही सहन होत मला. मी पंचायती मोहर समज मांडणार आहे. आज शाम को मैंने पंचायत बुलाई है.
हा
माझ्या संग येशील ना पंचायतीत?
मी
हा.
आता मावशी, मी पंचायतीत येऊन काय करू सांग?
क्यों?
नाही, आता मी तुझ्या बाजूने बोललो तर मी तुझ्या बाजूने बोलून जुम्मन शिवाय कशाला घेऊ?
याने
नाही, आता मी त्याच्या विरोधात बोललो तर आमची इतक्या वर्षाची मैत्री एका मिनिटात खलास होईल मावशी.
लेकिन लेकिन
नाही, हे बघ मावशी, तू माझा ऐक, तुला तिकडे जमत नसलं तर तू माझ्याकडे येऊन राहा, दोन चार घास माझ्या संग खा, पण पण मला या फंदात पाडू नको मावशी.
या अल्लाह,
हे बघ, मी हात जोडतो.
वाह! अरे वैराच्या भीती पायी तू सच भी बोलणार नाहीस?
तसं नाही मावशी, पण
अरे तुझ्यात काय माणुसकी बिनुसकी आहे का नाही? सोच बेटा, सोच जरा.
मावशी.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
शांत बसा, शांत बसा. ऐका, या बघा, मला न्याय पाहिजे, इन्साफ पाहिजे मला, इन्साफ. पंचाच्या तोंडून अल्ला बोलतो, परमेश्वर बोलतो असं मी मानते मानते मी.
बरोबर बरोबर.
पंच जो न्याय देत्याल तो मला मान्य आहे.
बरं मावशी, तुम्ही सांगा, तुम्हाला पंच म्हणून कोण हवाय तो?
हं, बोल मावशी.
बोला.
मग तुझा यो दोस्त अलगू चौधरीच पंच.
मी चौधरी.
हा हा हा
अरे शांत व्हा, शांत व्हा.
बरं, शांत व्हा.
मावशी, मावशी, आता तुला आमच्या दोघांची मैत्री ठेवाय ना, ठेवाय ना?
हा हा.
मग अगं मग मला कशाला उगीच या फंदात पाडतेस?
हे बघ बेटा अलगू, पंचाच्या तोंडून अल्ला बोलतो, परमेश्वर बोलतो असं मला वाटतं. बोल तू.
बोल म्हणजे आता काय
गावकऱ्यांनो, आज जरा थोडं शांत राहा. आज आपण जुम्मन आणि मावशी यांचा न्याय निवाडा करण्यासाठी जमलेलो आहोत. तेव्हा आजचा पंच म्हणून अलगू चौधरी यांची निवड झाली आहे असं मी जाहीर करतो.
ठीक आहे, चल.
ठीक आहे.
हो हो, ठीक आहे, चालेल चालेल.
अलगू चौधरी यांनी पंच म्हणून पंचाच्या जागेवर बसावं आणि न्यायनिवाड्याला सुरुवात करावी. चौधरी साहेब या, बसा बसा या.
ये रे ये.
लोको, मला असं वाटतं की आता योग्य निर्णय देण्यासाठी दोन्ही बाजू ऐकून घ्याव्यात. काय?
बरोबर.
हा?
बरोबर.
तर हा जुम्मन शेख, तुम्ही पहिले बोला.
मेरे को क्या बोलना है, जो बोलना है मौसी को बोलना है. बोल मौसी.
हा ठीक आहे ठीक आहे. मावशी तुम्ही बोला.
आता मेरी जमीन, मेरी जमीन माझ्या नावावर होती तवर जुम्मन शेख आणि त्याची बीबी दोघं बी माझ्याशी नीट वागत होते, गोडी गुलाबीनं राहत होते माझ्याशी.
हं. हं.
पर जशी जमीन त्याच्या नावावर करून दिली तसं दोघं बी मला तकलीफ द्यायला लागले, मला त्रास द्यायला लागले.
चौधरी झूठ बोलती है मौसी.
जुम्मन शेख, तुम्ही जरा शांत राहा. हा मावशी बोल.
मी काय म्हणलं, हे बघ बेटा जुम्मन, आपलं पटत नाही, मी आपली येगळी राहते, मला तू महिन्याला दोनशे रुपये खर्चाला दे.
अरे अरे रुपये क्या दे?
हा.
हाँ, दो टाइम खाती थी ना तू, दो टाइम खाती थी ना. चौधरी, या, या बुड्ढीला कोणीतरी शिकवले.
चुप चुप बैठ. अरे जिमिनी पायी, जिमिनीच्या लोभापायी मौसीच्या पाक नात्याला बदनाम करणारा करंटा तू. हा, मला तुझी पैशाची भीक नको, मला इन्साफ पाहिजे, न्याय पाहिजे, न्याय.
बरोबर आहे.
लोको, आता दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर पंच म्हणून मला असं वाटतं हं? की जुम्मन शेखनं मावशीला दरमहा दोनशे रुपये ही खर्चाची रक्कम द्यावी.
क्या क्या चौधरी?
हा? नाही नाही, आणि आता हा निवाडा जर याला मान्य नसेल, जुम्मन शेखला हा न्याय मान्य नसेल, तर त्यानं मावशीची मालमत्ता तिला परत द्यावी.
अल्लाह तेरा भला करे.
ह्यो काय न्याय झाला?
बरोबर.
सध्या अरे याले म्हणतात निवाडा. एवढ्या जीवाभावाचा दोस्त, पण दोस्तीची बी पर्वा नाही केली, हाय की नाही?
ये लो.
हम्म, बस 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 बस, पेट भर गया.
खा की थोडं, काल तसेच झोपला होता.
कसला झोपतो, रातभर जागेला मैं, नुसता विचार डोक्यात.
विचार करून काय उपयोग आहे का? सारखा विचार करायचा तो. तो अलगू तुमचा दोस्तच होता ना व? भर पंचायतीत नाक कापलं ना त्यानं तुमचं.
हा ना, हा.
कापलं की नाही? मग इथं येता तेव्हा नुसता मुडदा भाभी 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 करत येतासा.
ए तू चुप बैठ, मी बघतो त्या चौधरी, त्याला असा कचाट्यात पकडतो, खुदा भी नहीं उसको बचा पाएगा.
हा
चौधरी चौधरी चौधरी, देखता हूं मैं.
हा देखो.
जुम्मन भाऊ, ए जुम्मन भाऊ,
अरे ये वाले, हा ये ये, बस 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 बैठ.
जुम्मन भाऊ, पंचायतीत निर्णय तुझ्या विरोधात लागला, लय वाईट वाटलं बघ.
हा हा ना,
आपलेच दाताना आपलेच होट, गोल तरी कुणाला लावणार?
अरे जाने दे यार, चल बोल, तेरा क्या काम है?
ते बैलाचं चौधरीकडनं बैल घेतला होता ना हो का इकत, तो मेला.
हा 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 मी आला.
हा, आणि आता चौधरी म्हणतो पैसे टाक. मी काय म्हणतो जुम्मन भाऊ, एका महिन्यात पैसे द्यायचं ठरलं होतं ना, चौधरी येतो माझ्याकडं आणि पैसे दे म्हणतो.
हा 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 ठरलं होतं ना.
मी त्याला साफ सांगितलं, अर्ध मेल्या बैलाचं मी पैसे देणार नाही.
हा बरोबर बरोबर.
आणि जुम्मन भाऊ, आता बैलच मेला म्हणल्यावर पैसे द्यायचा प्रश्न येतोच कुठं?
हा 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 बराबर बराबर आहे तुझं एक्केवाल्या, बराबर आहे.
हा
ही संधी आहे आता चौधरीला कचाट्यात पकडायची. हा तू असं कर, तू पंचायत बुलाव.
हा हा
हा आणि काय त्या चौधरीला बैलाचा पैसा पैसा देऊ नको, मी बघतो पुढचं.
ठीक आहे.
हा चौधरी, आता तुझी आणि माझी भेट पंचायतीतच.
शांत व्हा मंडळी, मंडळी जरा शांत व्हा, जरा थांबा थांबा.
हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
मला वाटतं सर्व मान्यवर आलेले आहेत, तेव्हा न्याय निवाड्याला सुरुवात करायला काही हरकत नाही. बोला अलगू चौधरी, तुमचा पंच म्हणून कोण असावा?
हम्म. रामधन, आता एक्केवाला सांगल तर पंच मला मान्य आहे.
बर बर
हा,
बरोबर.
असं तर मग माझा पंच जुम्मन शेख.
जुम्मन शेख.
वय वय जुम्मन शेख.
बर, ठीक आहे ठीक आहे. मग जुम्मन शेख, तुम्ही पंच म्हणून पंचाच्या जागेवर बसा आणि न्याय निवाड्याला सुरुवात करा.
एक्केवाल्या, तुला काय म्हणायचंय?
हे माझं म्हणणं एवढंच, चौधरीनं अर्ध मेला बैल माझ्या गळ्यात बांधला आणि आता पैसे मागतोय. पण मी म्हणतो बैल मेल्यावर पैसे कसले हो? हा एखाद्या वेळेला जिवंत असताना तर खुशीनं दिला असतं मी पैसे. तेव्हा माझं म्हणणं एवढंच की अर्ध मेल्या आणि या मेलेल्या बैलाचे मी याला अजिबात पैसा देणार नाही.
अरे पर सौदा केला तेव्हा अगर बैल अर्धम्याला होता तर महिन्याभरात पैसे देतो, असा सौदा का केला?
नाही ते मी
का केला? हा चौधरी, तुला काय म्हणायचं?
हम्म. पंच महोदय, नाही आता बैल मेला याचं मला वाईट वाटतं, मला वाईट वाटतं. पण मी काय म्हणतो, ज्यावेळी मी बैल ह्याला विकला तोळी तो उत्तम स्थितीत होता, धडधाकट होता. मला बाकी काय बी म्हणायचं नाही.
पंच महाराज, अहो मी सांगतो ना, मीच बैल यांच्या स्वाधीन केला. बैल स्वाधीन केला तेव्हा तो पूर्ण निरोगी होता अगदी. हो, तेव्हा चौधरी साहेबांना त्या बैलाचे पैसे पुरेपूर मिळावेत असं माझं म्हणणं आहे. हो
बरोबर बरोबर आहे, बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
हो?
हे पद जबाबदारीच आहे गाड्या.
बोल.
बैलाची किंमत बैलाची किंमत अलगू चौधरीला परत दिली गेली पाहिजे.
बरोबर.
बैल इकला गेला तेव्हा तो उत्तम होता, निरोगी होता, धडधाकट होता.
बरं.
तेव्हा तो का मिळाला आणि कसा मिळाला याच्याशी मूल मालकाचा संबंध पोचत नाही.
हा बरोबर
बरोबर.
बरोबर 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 बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर.
सध्या अरे याले म्हणतात न्याय, होय का नाही?
दोस्ता, अरे तू माझा निवाडा केलास तेव्हापासून मी तुझ्याशी वैर धरलं, पण आज मला कळलं पंच परमेश्वर असतो. पंच एकदा पदावर बसला की त्याला ना वैरी ना दोस्त, त्याचं नातं असतं फकस्त न्यायाशी.
मग.
मित्रांनो, आज आमच्या गावची शान राखली गेली बघा. जुम्मन चाचा, अलगू दादा ही तर आमच्या गावची अगदी भली माणसं. खरं सांगायचं तर या घडलेल्या साऱ्या गोष्टींना मी अगदी साक्षीदार होतो. सत्य काय ते मला माहीत होतं, मात्र न्याय काय असतो ते मला आज कळलं. मैत्री, नाती यापेक्षा जो मोठा असतो ना तो न्याय.
न्याय न जाणे कोणी शत्रू अथवा कोणी मित्र.
न्याय न जाणे कोणी शत्रू अथवा कोणी मित्र.
न्याय जाणतो सत्यच केवळ,
न्याय जाणतो सत्यच केवळ,
तेच तयाचे शस्त्र.
तेच तयाचे शस्त्र.
आ आ कशाचीच ना भीती त्याला, खंत ही कसली नाही. कशाचीच ना भीती त्याला, खंत ही कसली नाही.
न्यायमुखातून देव बोलतो पंच असो कोणीही. न्यायमुखातून देव बोलतो पंच असो कोणीही. पंच असो कोणीही.
न्याय न जाणे कोणी शत्रू अथवा कोणी मित्र.
न्याय न जाणे कोणी शत्रू अथवा कोणी मित्र.
न्याय जाणतो सत्यच केवळ,
न्याय जाणतो सत्यच केवळ,
तेच तयाचे शस्त्र.
तेच तयाचे शस्त्र. तेच तयाचे शस्त्र. तेच तयाचे शस्त्र.